अगदी भरपूर भाज्या टाकून बनवलेला अगदी पौष्टिक हा पुलाव आहे आणि तितकाच चमचमीत असा लागतो. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गजने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला स्पेशल व्हेज मसाला पुलाव बनवून दाखवणार आहे. आता कसं सणासुदीचे दिवस पण चालू आहेत आणि आपल्याला काहीतरी असं स्पेशल बनवायचं असतं, पाहुणे देखील येणार असतात, तर त्यांच्यासाठी असा हा स्पेशल व्हेज मसाला पुलाव तुम्ही नक्की बनवून बघा, नक्की सगळ्यांना आवडणार आणि सगळे अगदी खुश होणार हा भात खाऊन. आज मी तुम्हाला हा भात भरपूर असा भाज्या टाकून बनवून दाखवणार आहे आणि अगदी परफेक्ट प्रमाणात बनवून दाखवणार आहे. काही जणांचं कसं काही वेळेला भात जास्त शिजतो म्हणजे चिकट पण होतो, काही वेळेला कसं पाण्याचं प्रमाण कमी होतं त्यामुळे भात शिजत नाही म्हणजे भात कच्चा राहतो. पण मी आज तुम्हाला अगदी परफेक्ट पाण्याचं प्रमाण सांगणार आहे की ज्यामध्ये भात ना अगदी सुट्टा मोकळा आणि सुटसुटीत होईल आणि छान शिजेल पण, असा तुम्हाला मी आज स्पेशल व्हेज मसाला पुलाव बनवून दाखवणार आहे. चला तर मग आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला त्यासाठी लागणार आपण साहित्य बघूया. इथे मी असा तांदूळ घेतला आहे. हे बघा, लॉंग रेंज बासमती तांदूळ असतो ना, बिर्याणीचा तांदूळ, तो मी इथे वापरलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, इथे मी हे लॉंग रेंज बासमती तांदूळ वापरले आहेत. हे तांदूळ मी चांगले स्वच्छ असे धुवून घेतले आहेत, त्यामुळे तांदळाच्या वरती असं पाणी ओतलंय आणि तांदूळ आपल्याला पाऊण तास असे भिजवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला अर्धा तास असा झालेला आहे, म्हणजे तयारी करेपर्यंत सगळी अशी अर्धा तास झालेला आहे आणि पुढची पंधरा मिनटं अशी फोडणी देईपर्यंत पंधरा मिनटं होतात, त्यामुळे पूर्ण आपल्याला पाऊण तास हा तांदूळ असा भिजवून घ्यायचा आहे. असा तांदूळ भिजवून घेतलात ना की भात असा म्हणजेच पुलाव छान मोकळा आणि सटसटीत होतो, सुटसुटीत होतो, त्यामुळे तो खायला पण अगदी मस्त लागतो. आणि हे बघा, तांदूळ मी ना ह्या टोपान असे मोजून घेतलेले आहेत. असं टोपान किंवा तुम्ही वाटीचं प्रमाण घेतलात ना तर मोजून घ्यायचे, म्हणजे नंतर आपल्याला पाण्याचं प्रमाण ना अगदी परफेक्ट समजतं. ह्या टोपान मी तांदूळ असे मोजून घेतलेले आहेत आणि नंतर भिजत ठेवले. चारशे ग्राम तांदळासाठी इथे भाज्या दाखवते तुम्हाला मी काय काय घेतल्या. फ्लॉवर घेतलाय, शिमला मिरची घेतली म्हणजेच भोपळी मिरची, गाजर, फरसबी, मटार आणि पनीर. या सर्व भाज्या आहेत ना मी अशा शंभर शंभर ग्रॅम घेतल्या आहेत, अशा मोजून घेतल्या आहेत. आणि भाज्या बघा, फ्लॉवरचे बघा असे मोठे मोठे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. शिमला मिरची पण बघा अशी एवढी आपल्याला कापून घ्यायची आहे. त्यानंतर गाजरचे पण असे मोठे मोठे तुकडे करायचे आणि फरसबीचे पण असे मोठे तुकडे केलात ना की भातामध्ये दिसतात पण छान आणि मग ते शिजल्यावरती खायला पण खूप छान लागतात. अगदीच बारीक तुकडे करून भाजी चिरलात की भाजी अशी कशी खूप शिजते, त्यामुळे ती अशी अख्खी पण दिसत नाही, खूप मऊ होते ना, म्हणून असे मोठे तुकडे करायचे. आणि पनीर पण इथे मी शंभर ग्रॅम घेतलं आहे. त्यानंतर इथे मी चार कांदे उभे स्लाइस करून म्हणजे उभे पातळ असे कापून घेतले आहेत.
एक टोमॅटो असा बारीक चिरून घेतलाय. त्यानंतर इथे दोन मिरच्या घेतल्या आहेत, एक तुकडा आल्याचा, अशी कोथिंबीर घेतली आहे, बारा ते चौदा अशा लसणीच्या पाकळ्या साली काढून घेतल्या आहेत. त्यानंतर इथे खडे मसाल्यांमध्ये दोन चक्री फूल, एक मसाला वेलची म्हणजेच मोठी वेलची, दोन लहान वेलची, दोन तमालपत्र, एक तुकडा दालचिनी, तीन ते चार लवंग आणि काळी मिरी, एक चमचा जिरं. त्यानंतर इथे मी हळद घेतली आहे, लाल मसाला, गरम मसाला, दही, तूप, तेल आणि पाणी एवढंच साहित्य. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीची थोडंसं पाणी ओतून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही पेस्ट तुम्ही तयार कराच हां, पुलावला अगदी मस्त वास पण येतो आणि चव पण खूप भारी लागते. चला तर मग आता आपला स्पेशल व्हेज मसाला पुलाव बनवायला सुरुवात करूया. टोप ठेवलाय तापत. टोपात आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तेल ओतायचंय. तेल तापलं की पूर्ण आपल्याला गॅस कमीच करायचा आणि गॅस कमीच करून आपल्याला याच्यात खडे मसाले टाकायचे आहेत, कारण हे खडे मसाले अजिबात करपता कामा नये. तेल तापलंय, आता आपल्याला याच्यात खडे मसाले टाकायचे आहेत. असे परतवून घेतले की आता आपल्याला याच्यात हा कांदा टाकायचा आहे. कांदा पण बघा असा उभा पातळ मी कापून घेतलाय. कांदा टाकला की गॅस थोडासा वाढवायचा आहे आणि आपल्याला कांदा चांगलासा नरम करून घ्यायचा आहे. इथे मी हा कांदा चांगलासा नरम करून घेतलाय. आता आपल्याला ह्याच्यात हे टोमॅटो टाकायचंय आणि टोमॅटो पण आपल्याला चांगलासा नरम करून घ्यायचंय. टोमॅटो पण चांगलासा नरम झालाय. आता आपण ह्याच्यात पेस्ट टाकूया. आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची मस्त अशी हिरवीगार पेस्ट. ही पेस्ट आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगली अशी परतवून घ्यायची आहे. मस्त असा त्याचा सुगंध यायला पाहिजे, अशी आपण ही परतवून घेऊया. हळद आणि लाल मसाला. गॅस कमीच करून आपल्याला हे मसाले असे परतवून घ्यायचे, अजिबात हे करपता कामा नये. गरम मसाला आपल्याला नंतर वरतून टाकायचा हा, नंतर म्हणजे नंतर आपण पाणी वगैरे जेव्हा ओतू ना तेव्हा आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. आणि सुगंध आणि चव पण खूप छान लागते. आणि आता आपल्याला ह्याच्यात हे दही टाकायचं आहे. आता आपल्याला दही ना मीडियम गॅस करून असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचंय. मस्त असं या ग्रेव्हीला ना तेल सुटलं पाहिजे. ग्रेव्हीला बघा छान असं तेल सुटतंय.
आता आपण ह्याच्यात भाज्या टाकूया. मटार, त्यानंतर फ्लॉवर, शिमला मिरची, गाजर आणि फरसबी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला ह्यातली कुठची भाजी आवडत नसेल तर नाही टाकला तरीही चालेल. पनीर आपल्याला नंतर उकळ आल्यावर टाकायचे, ते तुम्हाला मी नंतर सांगते. सुरुवातीला आपल्याला ह्या भाज्या चांगल्या अशा मिक्स करून घ्यायच्या त्या ग्रेव्हीत. अगदी भरपूर भाज्या टाकून बनवलेला अगदी पौष्टिक हा पुलाव आहे आणि तितकाच चमचमीत असा लागतो. भाज्या परतवून घेतल्या की आता आपण ह्याच्यात तांदूळ टाकूया. तांदळातलं मी सगळं पाणी असं काढून टाकलंय. तांदळातलं मी सगळं असं पाणी काढून टाकलेलं आहे. सगळं काढून टाकायचं, कारण नंतर आपल्याला ह्याच्यात पाणी ओतताना ना पाण्याचं प्रमाण टोपाने अगदी परफेक्ट समजतं. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचंय. तांदूळ पण बघा किती छान असं भिजलाय. ह्यात आपण आता तांदूळ टाकूया. हलक्या हाताने या भाज्यांमध्ये तांदूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि एक दोन ते तीन मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवरती, म्हणजे गॅस कमी ते थोडा जास्त करून आपल्याला तांदूळ असा परतवून घ्यायचा आहे. असा परतवून घेतलात ना की भात छान असा मोकळा होतो. इथे मी तांदूळ मस्त असे परतवून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला याच्यात पाणी ओतायचंय. तुम्हाला मी पाण्याचं प्रमाण सांगते. पाण्याचं प्रमाण आपल्याला अगदी परफेक्ट ठेवायचं आहे, ज्यातून भात चिकट पण होणार नाही आणि तो कमी पण शिजणार नाही, अगदी परफेक्ट होईल, शिजेल पण छान आणि मोकळा सुटसुटीत पण होईल. आपण एक टोप तांदूळ घेतलेला आपल्याला दुपटीन पाणी वापरायचंय, म्हणजे दोन टोप आपल्याला पाणी ओतायचंय. एक आणि दोन. मी इथे हा भात टोपात बनवते, त्यामुळे दुप्पट पाणी म्हणजे एकाच दुप्पट हे परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही जर कुकरमध्ये बनवत असाल तर एक टोप तांदूळ घेतला तर आपल्याला दीड टोप पाणी वापरायचं. अगदी छान पुलाव तयार होतो. आता आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे. यात टाकूया आता आपण चवीपुरता मीठ. मीठ बाकी अगदी परफेक्ट टाका. आता आपल्याला गॅस फास्ट करून ह्याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि या पुलावला एक उकळ काढून घ्यायची आहे. पुलावला बघा मस्त अशी उकळ आलेली आहे. आता आपल्याला वरतून असा गरम मसाला टाकायचा आणि हे पनीर टाकायचं. हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय.
झाकण ठेवून गॅस मिडियम करून हा भात थोडासा शिजवून घेऊया, म्हणजे ह्यातलं थोडंसं पाणी आपण आटवून घेऊया. दोन ते तीन मिनिटं मीडियम गॅस करून हे पाणी मी थोडंसं असं आटवून घेतलंय. बघा पुलावमधलं बऱ्यापैकी असं पाणी आटलंय. आता आपल्याला वरतून असं तूप टाकायचंय. असं सगळ्या बाजून भात असा व्यवस्थित करून घ्यायचा. असं पॅक झाकण ठेवायचं, असं पोकळ झाकण ठेवायचं नाही, पॅक ठेवायचं, म्हणजे त्यातून अजिबात अशी हवा बाहेर येता कामा नये. आणि गॅस कमी करून ह्याच्यावरती झाकण ठेवलंय मी. आणि हा भात चांगला असा आपण शिजवून घेऊया. सगळं पाणी त्यातलं सुकलं पाहिजे, छान शिजला पाहिजे भात. पुलाव तयार होतोय तोपर्यंत तुम्हाला सांगते, पनीर मी असे न तळता टाकलेले आहेत. तुम्हाला जर पनीर तळून त्याची चव आवडत असेल ना तर तसं केलात तरीही चालेल. सुरुवातीला फोडणी द्यायच्या अगोदर म्हणजे खडे मसाले टाकायच्या अगोदर त्याच्यात आपल्याला पनीर थोडेसे असे परतवून घ्यायचे आहेत, थोडासा रंग बदलेपर्यंत असे तळून घ्यायचे आणि ते तुम्ही पुलावमध्ये टाकलात तरीही चालेल. आणि पनीर मी असं ना वरतून टाकलाय हा, म्हणजे पनीर तुम्ही असा फोडणीमध्ये टाकलात ना की पनीर तो परतवताना असा कुस्करतो, त्यामुळे अशी उकळ आली की आपल्याला ह्याच्यात पनीर टाकायचं आहे की छान असं पनीर अख्खा पण राहतो आणि छान शिजतो. पनीर शिजायला कसं जास्त वेळ लागत नाही ना, त्यामुळे असं उकळ आल्यावर टाकायचा. आणि तळलेला पनीर पण हा, तळलेला पनीर असं काढून घ्यायचं प्लेटमध्ये आणि असं उकळ आल्यावर टाकायचा. छान असा भात तयार होतो. आणि मिठाचं पण तुम्हाला सांगते हा, मीठ म्हणजे आपण जरा चाखून बघायचं, उकळ आल्यावरती ना ते पाणी जरा आपण चाखून बघायचं, कमी वाटलं तर मीठ टाकायचं, पण भात अजिबात असा अळणी होता कामा नये. दहा मिनिटं गॅस कमी करून हा भात मी छान असं शिजवून घेतलेला आहे आणि गरमागरम मसाला व्हेज पुलाव खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला दाखवते आता मी पुलाव. अगदी भारी अशी वाफ लागलेली आहे आणि तांदूळ पण बघा कसं शिजलाय. तुम्हाला मी दाखवते हा पुलाव बघा, अगदी मस्त शिजलाय तांदूळ आणि गरम गरम आहेत तेव्हाच बघा, म्हणजे मी आत्ताच झाकण काढलंय, गरम गरम असतानाच अगदी मोकळा झालाय तांदूळ पण अगदी दाणान दाणा शीतान शीत अगदी मस्त शिजलाय आणि मोकळा पण झाला. असा पुलाव व्हायला पाहिजे. आणि पनीरचे तुकडे पण बघा अख्खेच्या अख्खे आहेत आणि सगळ्या भाज्या शिजल्या आहेत पण आणि अख्ख्या पण राहिल्या आहेत. अगदी परफेक्ट हा मसाला व्हेज पुलाव खाण्यासाठी तयार आहे. रात्रीच्या जेवणासाठी म्हणा किंवा असं सणासुदीच्या दिवसात स्पेशल असा हा मसाला व्हेज पुलाव तुम्ही नक्की बनवून बघा, किती मस्त झालाय बघा भात.
आणि तुपाची धार अगदी परफेक्ट बेत. आणि तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडून रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा मी बनवलेला स्पेशल मसाला व्हेज पुलाव या खायला. बघितलात ना पुलावची रेसिपी किती सोपी आहे बनवायला, अगदी साधा सोपा आहे, पण मी सांगितलं ना त्याच पद्धतीने बनवा, अगदी मस्त पुलाव तयार होईल. आणि घरी बनवून बघितलात की मग मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला ते. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.